की महाराष्ट्रातल्या आज पंधरा लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीचे सहा हजार पाचशे कोटी रुपये आम्ही भरले, आजच भरले. आणि आता परवा अजून दहा लाख शेतकऱ्यांची यादी, त्यानंतर पुन्हा दहा लाख शेतकऱ्यांची यादी आणि जवळजवळ पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जवळजवळ आमचं सगळं काम संपून जाईल. दहा ते पंधरा दिवस याकरता लागतील की काही अर्जांमध्ये चुका आहेत, काही बँकाच्या रेकॉर्डमध्ये चुका आहेत. मेजर काम तर आमचं जवळजवळ आता मार्गीच लागलेलं आहे. आणि म्हणून आणि जवळजवळ पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जवळजवळ आमचं सगळं काम संपून जाईल. दहा ते पंधरा दिवस याकरता लागतील की काही अर्जांमध्ये चुका आहेत, काही बँकाच्या रेकॉर्डमध्ये चुका आहेत. मेजर काम तर आमचं जवळजवळ आता मार्गीच लागलेलं आहे. आणि म्हणून जो थकबाकीदार शेतकरी आहे त्यालाही मदत करू, जो नियमित शेतकरी आहे त्यालाही पंचवीस हजारापर्यंत मदत करू. आणि दादा, मी आपल्याला आश्वस्त करतो की महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेने आम्हाला जर त्या ठिकाणी नीट साथ दिली तर हा जो नियमित भरणारा शेतकरी आहे याला अजून जास्त मदत आम्ही करू. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली. ही योजना आणताना आपल्या पुढे पहिलं उद्दिष्ट काय होतं? आपला जो शेतकरी अडचणीत आहे त्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. जो बँकेच्या सिस्टीममधनं बाहेर गेला, सावकाराकडनं कर्ज काढतोय, पूर्णपणे त्या ठिकाणी अडचणीत आहे, त्याचं कर्ज माफ करायचं. आणि म्हणून थकबाकीदाराला पहिल्यांदा आपण मदत. ही योजना आणताना आपल्या पुढे पहिलं उद्दिष्ट काय होतं? आपला जो शेतकरी अडचणीत आहे त्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. जो बँकेच्या सिस्टीममधनं बाहेर गेला, सावकाराकडनं कर्ज काढतोय, पूर्णपणे त्या ठिकाणी अडचणीत आहे, त्याचं कर्ज माफ करायचं. आणि म्हणून थकबाकीदाराला पहिल्यांदा आपण मदत करण्याचा निर्णय केला. आणि आपल्याला माहिती आहे की कर्जमाफी ही काही योजना नाही आहे, ती एक प्रकारे मदत आहे. ज्या प्रकारे एखादा घरचा भाऊ आजारी पडला तर आजारी पडलेल्या भावाला आपल्याला औषध द्यावं लागतं, तसं ते औषध आहे. त्यावेळी जो सुदृढ भाऊ आहे तो हे म्हणू शकत नाही की आई त्याला औषध का मला औषध का नाही, कारण ते औषध हे जो अडचणीत असतो त्यालाच आपल्याला द्यावं लागतं. पण त्याच वेळी पहिल्यांदा आम्ही हा निर्णय केला की या भावाला निश्चितपणे वाटू शकतं की अरे बाबा, मी वेळेवर कर्ज भरलं, ही काय माझी चूक आहे का? जो थकबाकीदार राहतो त्याला मदत आणि मला मदत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा आपण हे घोषित केलं की ज्यांनी वेळेवर कर्ज भरलाय त्यांना देखील आपण प्रोत्साहनपर पंचवीस हजार रुपयापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये आपण मदत देणार आहोत. आणि हे अजून अधिक द्यायची आमची इच्छा आहे, पण आता कर्जमाफीवर इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी निधी द्यावा लागतोय. त्यातनं मी आपल्याला सांगतो की अजून आपली जर आर्थिक व्यवस्था उभी राहिली तर नियमित कर्ज भरणाऱ्याला अजून पैसा द्यायची आमची इच्छा आहे, कारण त्याच्यामुळे ही सगळी सिस्टीम उभी आहे. पण आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या सगळ्या समोर एक मला घोषणा करताना अत्यंत आनंद होतोय की आम्ही जी कर्जमाफीची घोषणा केली त्याची सुरुवात आम्ही केली आणि त्याच्यानंतर अनेक अडचणी त्याच्यामध्ये येत होत्या. बँकांचा जो काही डेटा होता त्यात खूप अडचणी होत्या. बँकांनी अकाउंट्स चुकीचे पाठवले, कमी पाठवले, बरेच प्रॉब्लेम झाले. आणि आपण पहिल्यांदा हे ठरवलं होतं की कर्जमाफी ज्याला आवश्यक आहे त्यालाच मिळाली पाहिजे, कारण मागच्या कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांचं किती भलं झालं माहीत नाही, पण अनेक नेत्यांनी हात धुवून घेतले, अनेक लोकांनी हात धुवून घेतले, अनेकांनी आपलं चांगभलं करून टाकलं. आणि म्हणून आम्ही ठरवलं की या वर्षीची कर्जमाफी ही पूर्णपणे आपण आधारच्या आधारावर करावी आणि प्रोत्साहन आधाराच्या आधारावर द्यावं. आणि म्हणून आम्ही ज्यावेळी सांगितलं की आधाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करावा लागेल, लोक असं म्हणाले ग्रामीण भागात कोण अर्ज करणार आहे. पंचेचाळीस दिवसामध्ये एक कोटी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केले. इतक्या मोठ्या प्रमाणात ते अर्ज, म्हणजे ते कुटुंबातले सगळ्यांचं ऑथेंटिकेशन केलं, तसे पंचावन्न लाख अर्ज आहेत, पण एक कोटी लोकांनी आपला अंगठा आधारच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला. आणि त्याच्यावर वर्किंग करता करता इतक्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या की कशा प्रकारे जनतेचा पैसा बँकांना आणि अनेक लोकांना मागच्या काळामध्ये अक्षरशः लुटून नेला. त्यामुळे ही कर्जमाफी पूर्णपणे पारदर्शी पद्धतीने व्हावी याकरता आम्ही प्रयत्न केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आज म्हणजे पहिल्यांदा तुमच्या समोर घोषणा करतोय, दादा आणि मी दुसरीकडे घोषणा केलेली नाही, मी दुसरीकडे घोषणा केलेली नाही, त्यामुळे वारणाच्या कार्यक्रमाला सावकार हे एक्सक्लुझिव्ह आहे, वारणाकरता ब्रेकिंग न्यूज आहे की महाराष्ट्रातल्या आज पंधरा लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीचे सहा हजार पाचशे कोटी रुपये आम्ही भरले, आजच भरले. आणि आता परवा अजून दहा लाख शेतकऱ्यांची यादी, त्यानंतर पुन्हा दहा लाख शेतकऱ्यांची यादी, आणि जवळजवळ पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जवळजवळ आमचं सगळं काम संपून जाईल. दहा ते पंधरा दिवस याकरता लागतील की काही अर्जांमध्ये चुका आहेत, काही बँकाच्या रेकॉर्डमध्ये चुका आहेत. मेजर काम तर आमचं जवळजवळ आता मार्गीच लागलेलं आहे. आणि म्हणून यादी आणि जवळजवळ पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जवळजवळ आमचं सगळं काम संपून जाईल. दहा ते पंधरा दिवस याकरता लागतील की काही अर्जांमध्ये चुका आहेत, काही बँकाच्या रेकॉर्डमध्ये चुका आहेत. मेजर काम तर आमचं जवळजवळ आता मार्गीच लागलेलं आहे. आणि म्हणून जो थकबाकीदार शेतकरी आहे त्यालाही मदत करू, जो नियमित शेतकरी आहे त्यालाही पंचवीस हजारापर्यंत मदत करू. आणि दादा, मी आपल्याला आश्वस्त करतो की महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेने आम्हाला जर त्या ठिकाणी नीट साथ दिली तर हा जो नियमित भरणारा शेतकरी आहे याला अजून जास्त मदत आम्ही करू.